अंगार निर्माण करून आणला, असामान्य इतिहास घडवून आणला आणि रयतेचे राज्य निर्माण करून आणले. अशा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना, मासाहेब जिजाऊंना, छत्रपती संभाजी महाराजांना आणि असा मर्द मराठा तानाजी सिंहापरी झुंज त्यांनी दिली, वार किती झेलले छातीवरी, स्वराज्य रक्षणासाठी पडला धारातीर्थी, स्वराज्य रक्षणासाठी पडला धारातीर्थी. अशा सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांना सहयोग प्रतिष्ठान संचलित साने गुरुजी विद्यालय लोहारे यांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे, असे म्हणे चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरच्या काळात रात्री काळ्या कुट्ट अंधारात दार तुटल्यावरही सिंहासारखे लढत, दार तुटल्यावरही सिंहासारखे लढ सर्वस्वाचे बलिदान देऊन कोंढाणा स्वराज्यास मिळवून देणारे सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आम्ही साने गुरुजी विद्यालयाचे विद्यार्थी घेऊन येत आहोत एक नृत्य, भवानी के वीरो भवानी के वीरो. या गाण्याचे नृत्य दिग्दर्शक आमच्या शाळेच्या सहाय्यक शिक्षिका श्रीमती जंगम मॅडम व शिंदे मॅडम आहेत.
सर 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 ओ थोडंसं तिकडे मागून कोपरा थोडं.
तर मग चला पाहूया भवानी के वीरो.